एक लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या चार चोरीच्या मोटरसायकल हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. मा श्री सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील वाहन चोऱ्यांच्या घटनांमधील आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले आहेत. अहिल्यानगर शहरातील यापूर्वी वाहन चोरी झालेल्या घटना ठिकाणी भेटी देऊन अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती संकलित करण्यात आली. दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पथकास गुप्त बातमीदारामार्फत एक इसम चोरीची मोटारसायकल विक्री करण्याकरिता राधाबाई काळे महाविद्यालय परिसरामध्ये येणार असल्याची माहिती मिळाली. पथक बातमीतील ठिकाणी सापळा रचून थांबले असता एक संशयित इसम विना नंबरचे मोटरसायकलवर येताना दिसला. सदर इसमास थांबवून त्याचेकडील वाहनाबाबत चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याची निष्पत्ती झाली. सदर इसमास ताब्यात म्हणून त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव एक सुनील उर्फ बबलू दत्तात्रय आसबे, व एकोणतीस वर्षे, रा प्रेमदार हाडकोर, सावेडी, अहिल्यानगर, मूळ रा देवटाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपीस त्याने आणखी तर काही मोटरसायकल चोरी केलेली आहेत का याबाबत तपास करता त्याने त्याचा साथीदार दोन हनुमंत उर्फ सचिन अंकुश झाडे, रा सामनगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर फरार, याच्या मदतीने मोटरसायकल चोरी गेल्याचे सांगितले असून ताब्यातील आरोपीच्या कब्जातून एक लाख चाळीस हजारच्या खाली चार मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत.